बघा मित्रांनो, मी तुमचं सगळ्यांचं Suhas Sir Maths या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सगळ्यांचं स्वागत करतो. बघा मित्रांनो, आपण हे यूट्यूबला तर लेक्चर घेतोच आहे. ओके, काही मुलांच्या कमेंट होत्या, सर तुमचं समजलेलं, तुम्ही शिकवलेलं खूप छान समजतं, तर बॅच घेऊन या. तर सगळ्यात आधी मी थोडं सांगून देतो. आपलं प्ले स्टोअरला Suhas Sir Maths हे चॅनल आहे मित्रांनो, हे ॲप आहे. ओके, प्ले स्टोअरला Suhas Sir Maths search करा. Okay, Suhas sir maths. Okay, तर त्याच्यात मित्रांनो Suhas Sir Maths मध्ये तुम्हाला कोर्सेस दिसतील. तर ऑल कोर्सेस मध्ये जाऊन ऑल कोर्सेस किंवा त्याच्यात M P S C course आहे, कोणता M P S C, okay, त्याच्यात जाऊन तुम्ही जर बॅच घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकतात. मॅथ्स रिझनिंग सर्व डिटेलमध्ये त्या बॅच मध्ये असेल. ओके, ज्याला बॅच घ्यायची असेल त्याच्यासाठी. ओके, तुम्ही ह्या नंबरवरती काही डाऊट असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात. ओके, क्लिअर. तर सुरू करूया मित्रांनो. ओके, जास्त वेळ न वाया घालवता, ज्याला गरज असेल त्यानेच घ्या, उगाच पैसे खर्च करू नका. ज्याला वाटत असेल ओके त्यानेच घ्या. चला सुरू करूया. मी तर युट्यूबला लेक्चर घेतोच आहे तुमच्यासाठी. ओके, बघा काय दिलेले, तीन मुलांचे सरासरी वय अठरा वर्ष असून त्यांच्या वयाचे गुणोत्तर काय रे दोनास तीनास चार आहे. तर त्यापैकी सर्वात लहान मुलाचं वय विचारलंय मित्रांनो. काय, त्यापैकी सर्वात लहान मुलाचं वय किती वर्ष असेल हे आपल्याला मित्रांनो विचारलेलं आहे. मग आता जेव्हा आपण सरासरी दिलेली असते मित्रांनो, बघा काय सरासरी म्हणजे काय, सरासरी म्हणजे काय मित्रांनो, एकूण बेरीज, एकूण बेरीज अपॉन एकूण व्यक्ती. ओके, मग जेव्हा पण सरासरी दिलेली असेल मित्रांनो, ओके, तर काय करायचं मित्रांनो, सरासरी दिलेली आहे ना, म्हणजे याची व्हॅल्यू दिलेली आहे. ओके, आता इथे व्यक्ती, ओके, खाली जेव्हा संख्या असेल तर एकूण संख्या घेतो. आता इथे व्यक्ती म्हणून मी एकूण व्यक्ती लिहिलं. ओके, किती मुलं आहेत, तीन मुलं, म्हणजे इथे व्हॅल्यू किती येईल, तीन. तर इथून मित्रांनो एकूण बेरीज येईल, हा तीन इकडे त्यांना काय येईल गुणीला अठरा त्रिक चोपन्न. ओके, मग जेव्हा पण सरासरी दिलेली असेल मित्रांनो तेव्हा तिथून काय एकूण बेरीज येते, काय येते एकूण बेरीज. मग त्या तीन मुलांची तीन मुलांची वयाची बेरीज किती मित्रांनो, चोपन्न. किती आहे, चोपन्न. काही डाऊट इथपर्यंत? ओके, मग आता इथे एकूण बेरीज दिलेली ना, तर गुणोत्तरात पण एकूण बेरीज जेव्हा पण गुणोत्तर दिलेले असेल मित्रांनो ते एक्स मध्ये घ्यायचं. म्हणजे काय आहे, पहिल्या मुलाचं वय किती दोन एक्स, दुसऱ्या मुलाचं तीन एक्स आणि तिसऱ्या मुलाचं चार एक्स. ओके मित्रांनो, आता इथे बेरीज दिलेली ना, मग तिघांची बेरीज घ्या, दोन आणि तीन पाच, पाच आणि चार नऊ एक्स, नऊ एक्स ची व्हॅल्यू किती मित्रांनो चोपन्न, किती आहे चोपन्न. तर एक्स ची व्हॅल्यू काय येईल नऊ सक चोपन्न, एक्स ची व्हॅल्यू किती येईल सहा.
तर सगळ्यात लहान मुलाचं वय विचारलंय. सगळ्यात लहान कोण दिसतोय इथं? हा दिसतोय. तर एक ची व्हॅल्यू सहा टाका, सहा दुने किती? बारा. तर याचा आन्सर काय येईल मित्रांनो? ऑप्शन नंबर चार. काय येईल? ऑप्शन नंबर चार. कोणाला काही डाऊट? समजलंय? ओके. मग जेव्हा पण सरासरी दिलेली असेल मित्रांनो तर काय करायचं? एकूण वय काढून घ्यायचं. काय करायचं? एकूण वय काढून घ्यायचं. समजलंय सगळ्यांना? ओके, क्लिअर? काही डाऊट? समजलंय? जायचं पुढे. नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे मित्रांनो बघा, गोपाळ आणि श्याम यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर दिलेले आहे मित्रांनो. ओके, क्लिअर. आणि नंतर बारा वर्षानंतरचं गुणोत्तर आहे. तर श्याम गोपाळ मध्ये किती वर्षांनी लहान आहे? श्याम असं इथं श्याम हा गोपाळपेक्षा आहे, गोपाळपेक्षा किती वर्षांनी लहान आहे असं विचारलेलं आहे मित्रांनो. ओके, क्लिअर. मग आता इथे मित्रांनो दोन गुणोत्तर दिलेले, तर काय करायचं मित्रांनो? काही बघा युट्यूब युट्यूबला काय करतात, एकदम असं शॉर्टकट सांगतात, एकाच क्वेश्चनला लागू होते. तर तसं नाही करायचं मित्रांनो, जे सगळ्या क्वेश्चनला लागू होते ना तीच मेथड लक्षात ठेवायची, लक्षात ठेवा. ओके, मग आता इथे मित्रांनो जे पण पहिलं गुणोत्तर आहे हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, बघून घ्या ते. पहिल्या गुणोत्तरला एक्स मध्ये घेऊन घ्यायचं. कशात घेऊन घ्यायचं? एक्स मध्ये. बघा सात एक्स आणि चार एक्स. नंतरचं गुणोत्तर किती मित्रांनो? नवा सहा आहे. किती? नवा सहा. हे नंतरचं गुणोत्तर आहे कधीच आहे? बारा वर्षानंतरचं गुणोत्तर आहे. मग इकडे जर बारा वर्षानंतरच आहे तर इकडे पण काय पाहिजे मित्रांनो? बारा वर्षानंतरच पाहिजे. काय पाहिजे? बारा वर्षानंतरच. मग आता इथे बघा हे काय आजचं आहे मित्रांनो, काय आजचं. मग हे जर बारा वर्षानंतरच आहे ना तर इकडे पण बारा वर्षानंतरच येण्यासाठी अधिक बारा करावं लागेल. हे मागच्या लेक्चर मध्ये मी सांगितलंय, वयवारीचं लेक्चर वन बघा, तुम्हाला क्लिअर होऊन जाईल. काय होऊन जाईल? क्लिअर होऊन जाईल. मग काय येईल मित्रांनो बघा, six seven jar forty two x, okay, twelve six jar seventy two is equal to nine four jar thirty six x plus twelve nine jar one zero eight येईल असं. मोठ्यातून छोटा काय होतो? वजा होतो. तर काय येईल मित्रांनो? Six x is equal to काय येईल? One zero eight minus seventy two किती होतात? थर्टी सिक्स. किती होतात? Thirty six. तर एक्स is equal to काय येईल मित्रांनो? सिक्स. काय येईल? सिक्स. ओके, तर मित्रांनो पहिला गोपाळ, गोपाळचं प्रेझेंट वय किती होतं? सात एक्स. काय होतं? सात एक्स गोपाळचं. ओके, एक्स ची व्हॅल्यू सहा टाका, सात सक बेचाळीस, म्हणजे गोपाळचं वय किती? बेचाळीस. आणि श्यामचं बघा, श्याम किती? चार एक्स. श्याम किती? चार एक्स. एक्स ची व्हॅल्यू टाका सहा, सहा चौक चोवीस. तर दोघांमध्ये फरक कितीचा आहे? अठरा वर्षाचा. कितीचा आहे? अठराचा. म्हणजे श्याम गोपापेक्षा किती वर्षांनी लहान आहे? अठरा वर्षाचा. तर याचा आन्सर काय येईल मित्रांनो? ऑप्शन दोन. काय येईल? ऑप्शन दोन. समजलंय सगळ्यांना? काही डाऊट? ओके, क्लिअर झालंय? <coughs> <coughs> क्लिअर? तर अशा प्रकारे आपण मित्रांनो या क्वेश्चनचा आन्सर देऊ शकतो. काही डाऊट? जायचं पुढे. ओके, नेक्स्ट काय दिलेलं आहे बघा. आता हे असं आपल्याला इक्वेशनच्या स्वरूपात दिलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? राधाचे आजचे वय हे तिच्या कोणाचं म्हटलेलं आहे? इथे काहीतरी राहिलंय मित्रांनो. आजचे वय तिच्या बारा वर्ष, इथं काहीतरी मिसिंग आहे. ओके, ते बघावं लागेल काय. राहू देऊया आपण हा क्वेश्चन, टायपिंग मध्ये काहीतरी मिसिंग राहिलंय. ओके, पुढे काय दिलेलं आहे? काय म्हटलेलं आहे बघा, शिरीन ही मारियापेक्षा तीन वर्षांनी लहान आहे. कोण मित्रांनो? शिरीन. तर तिच्या पहिल्या नावाच्या लेटरने डिनोट करून टाकायचं. शिरीन कोणापेक्षा? मारियापेक्षा लहान आहे. लहान आहे म्हणून काय करणार? मायनस. मारियाचं जे पण वय असणार तिच्यापेक्षा तीन वर्षांनी लहान आहे म्हणून काय केलं? मायनस केलं. दोन वर्षानंतर त्यांच्या वयातील गुणोत्तर किती होणार आहे मित्रांनो? पाचा सहा होणार आहे. काय होणार आहे? पाचा सहा. ओके, आधी शिरीन आहे मग मारिया आहे ना, म्हणजे आधी शिरीनचं असणार मग मारियाचं असणार. मग शिरीनचं मित्रांनो काय? पाच एक्स आणि मारियाचं किती? सहा एक्स. ओके, हे मित्रांनो दोन वर्षानंतरच आहे. काय दोन वर्षानंतरच? मग त्यांचं आजचं वय किती असणार? वजा दोन करावं लागेल, बरोबर आहे. काय करावं लागेल? वजा दोन, बरोबर आहे ना. ते दोन वर्षानंतरच दिलेलं आहे आणि आजची कंडिशन दिलेली. मग इथून आजचं वय काढून घ्या, कधी पण आजचं वय काढून घ्यायचं. मग शिरीनचं आजचं वय किती मित्रांनो? पाच एक्स वजा दोन is equal to मारियाचं किती? सिक्स एक्स वजा दोन, पुढचा वजा तीन जसाच्या तसा. तर काय येईल हा? Six x minus five is equal to five x minus two येईल. असं मोठ्यातून छोटा वजा होतो. मग हा इकडे येईल, हा इकडे येईल. सिक्स एक्स मधून पाच एक्स गेले, किती उरला? एक एक्स. हा इकडे आला ना तर हा इकडे येईल, वजा पाच आधी इकडे त्यांना अधिक पाच, व पाच वजा दोन किती उरले? तीन उरले. तर एक्सची व्हॅल्यू काय आली मित्रांनो? तीन. तर शिरीनचा आजचा वय विचारले, शिरीनचा आजचा वय काय? पाच एक्स वजा दोन, एक्सची व्हॅल्यू टाका तीन, पाच त्रिक पंधरा, पंधरा वजा दोन किती? तेरा. तर याचा आन्सर काय येईल मित्रांनो? ऑप्शन नंबर एक. काय येईल? ऑप्शन नंबर एक. काही डाऊट? समजलंय सगळ्यांना? क्लिअर? तर अशा प्रकारे याचा मित्रांनो काही आन्सर. काही डाऊट कोणाला? क्लिअर झालंय सगळ्यांना? जायचं पुढे. ओके, नेक्स्ट काय मित्रांनो? काय म्हटलेलं आहे? तीन व्यक्तींच्या आजच्या वयाची बेरीज दिलेली आहे. काय दिलेली आहे मित्रांनो? बेरीज. तीन व्यक्तींची आजच्या वयाची बेरीज किती दिलेली आहे रे? बहात्तर. काय दिलेलं आहे? बहात्तर. तिघ मिळून दिलेले आहे ना. मग सात वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर, ओके, सात वर्षापूर्वीच आहे, तर आजचं गुणोत्तर, हे आजची बेरीज आहे ना, तर इथून आजचं वय काढून घ्या प्रत्येकाचं. पहिल्याचं काय येईल रे? जर सात वर्षापूर्वी चार एक्स होतं तर आजचं काढण्यासाठी अधिक सात करावं लागेल.
दुसऱ्याचं काय येईल? सहा एक्स अधिक सात येईल. तिसऱ्याचं काय येईल? सात एक्स अधिक सात येईल. बरोबर आहे का मित्रांनो? काही डाऊट? ओके. तर तिघं मिळून बेरीज म्हटलेले, तर बेरीज काय येईल इथून? इथे जसं दिलेलं असेल ना तसं मित्रांनो घ्यायचं. कळालं? जर फरक दिलेला असला असता तर फरक घेतला असता, बेरीज दिली म्हणून बेरीज. तर काय येईल? सहा चार दहा, दहा सात किती? सतरा एक्स अधिक सात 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 म्हणजे किती रे? एकवीस. याची व्हॅल्यू किती दिलेली आहे? बहात्तर. किती दिलेली आहे? बहात्तर. हा अधिक एकवीस इकडे येताना वजा होईल, तर किती येईल? बहात्तर वजा एकवीस किती रे? एक्कावन्न. तर एकशे व्हॅल्यू काय येईल? तीन. सतरा त्रिक एक्कावन्न. काही डाऊट? समजलंय? तर त्यांचा आजचा वय विचारलंय प्रत्येकाचा, प्रत्येकाचा आजचं वय काय? एकशे व्हॅल्यू टाका, चार त्रिक बारा अधिक सात एकोणावीस. बरोबर आहे? क्लिअर? एकोणीस वाला एकच ऑप्शन दिसतोय. क्लिअर? हे काही साइन त्रिक अठरा सात पंचवीस आहे का? पंचवीस. यस. कळालं मित्रांनो? तर अशा प्रकारे हे आपण क्वेश्चन आरामात सोडवू शकतो मित्रांनो, एकदम सोपं आहे. ओके, काय आहे? एकदम सोपं आहे. काय डाऊट? ओके, क्लिअर? समजलंय सगळ्यांना? हम्म? जायचं पुढे. आता हे मित्रांनो पटीचं आहे. बघा बऱ्याच मुलांना पटीचा क्वेश्चन एकदम अवघड जातो, तर मी एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. आणि माझी मेथड मित्रांनो हे बघा बेसिक असते, बेसिक प्रत्येक क्वेश्चनला काय जातं? इझी जातं. आता काही तुम्ही युट्यूबला बघितलं असेल एकदम हे शॉर्टकट, मुलांना पण ते एकदम याच्यात जातात आणि ते एखाद्याच क्वेश्चनला लागू होते, प्रत्येक क्वेश्चनला लागू होत नाही. मग काय उपयोगाची ती शॉर्टकट? बरोबर आहे ना? जर ती शॉर्टकट प्रत्येक टाईपला लागू होत असेल तर तिला शॉर्टकट म्हटलं पाहिजे. ओके, युट्यूबला काही काय करतात आपले व्ह्यूज येण्यासाठी, आपलं चॅनल ग्रो होण्यासाठी मग असं काहीतरी मुलांना वेडपणा करतात. असं काही चालेल का? नाही. आणि बरेच रताळे त्याच्यात गोंधळून जातात. कळालं? तर मग बघा काय म्हटलेलं आहे मित्रांनो, वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तिसपट आहे. काय म्हटलेलं आहे रे? वडिलांचं वय काय म्हटलेलं आहे मुलाच्या वयाच्या काय म्हटलेलं आहे? तीसपट म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? तीसपट. ओके, अठरा वर्षानंतर वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तिप्पट होते. काय होते? तिप्पट. आता बघा इथं कायम काय करायचं, पहिल्या नावाने डिनोट करून टाकायचं. पट म्हणजे काय रे? गुणाकार. म्हणजे वडील मुलाच्या सध्या काय आजच्या वयाच्या तीस पट आहे. म्हणजे मुलाचं जर समजा वय दोन असेल तर दोनाच्या तीस पट, तीस दोने साठ असा अर्थ होतो. का आलं? अठरा वर्षानंतर म्हटलेलं आहे म्हणून अधिक अठरा करायचं. ओके, अठरा वर्षानंतर म्हटलेलं आहे ना, अठरा वर्षानंतर वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तिप्पट होत आहे. काय रे? तिप्पट. या अठरा वर्षानंतर ना मग मुलाचं पण अठरा वर्षानंतरच घ्यायचं मित्रांनो, लक्षात ठेवा. इकडे जे घेतलं ना तेच इकडे घ्यायचं आणि तिप्पट म्हणून कधी पण याला ब्रॅकेट टाकायचं. का ब्रॅकेट? अठरा वर्षानंतरच जे पण वय असेल त्याच्या तिप्पट म्हटलेलं आहे ना, पण पूर्ण याला ब्रॅकेट टाकायचं. हे इक्वेशन सोडून घ्यायचं. समजलं का? ओके, काय येईल? वडील अधिक अठरा is equal to काय येईल? तीन गुणीला मुलगा, तीन मुलगा, अठरा त्रिक चोपन्न येईल असं. काही डाऊट?
वडिलांचं इथं वय दिलेलं आहे तीस मुलगा. पहिल्या याच्यातून बघा, याला मी इक्वेशन वन दिलेलं, वडिलांची व्हॅल्यू काय दिलेली तीस मुलगा, टाका इथं तीस मुलगा. ओके, हा तीन मुलगा इकडे त्यांना काय होईल, वजा होईल. ओके, हा इकडे आला तर हा इकडे येईल. अधिक अठरा इकडे त्यांना वजा अठरा, चोपन्न वजा अठरा किती मित्रांनो छत्तीस, किती छत्तीस. तीस मुलामधून तीन मुलं गेले, किती उरले सत्तावीस मुलगा is equal to छत्तीस. तर एका मुलाचं काय व्हॅल्यू आली छत्तीस भागीला सत्तावीस, बरोबर आहे का रे? काही डाऊट? नवाने भाग जातोय, नऊ चौक छत्तीस, नऊ त्रिक सत्तावीस. तर मुलाचा आन्सर काय आला, मुलाचं आजचं वय काय आलं चार बाय तीन, काय आलं चार बाय तीन. तर वडिलांचं आजचं वय विचारलंय, वडिलांचं आजचं वय काय रे तीस, मुलाच्या तीस पट आहे. मुलाचं वय काय आलेलं आहे चार बाय तीन, ते व्हॅल्यू टाका चार बाय तीन, तीन एक तीन, तीन दहा तीस, दहा चौक चाळीस. तर वडिलांचं आजचं वय काय येणार आहे चाळीस वर्ष. याचा आन्सर काय असणार आहे मित्रांनो ऑप्शन नंबर तीन. काय असणार आहे ऑप्शन नंबर तीन. काही डाऊट? समजलंय सगळ्यांना? क्लिअर झालंय? ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो सोडवू शकतात तुम्ही क्वेश्चन. बघा एकदम बेसिक आहे पण सगळ्या क्वेश्चनला लागू होईल. काय करायचं, जे दिलेलं आहे ते इक्वेशन मांडून घ्यायचं, इकडे हे लक्षात ठेवायचं, इकडे जे दिलेलं असेल ना तेच इकडे घ्यायचं, त्याला ब्रॅकेट टाकायचं आणि तिप्पट असेल म्हणून गुणीला तीन केलं, दुप्पट राहिलं असतं तर गुणीला दोन केलं असतं. समजलं? इक्वेशन सोडून घेतलं. ओके, कळालंय मित्रांनो? तर अशा प्रकारे हा पटीचा क्वेश्चन मित्रांनो काय करायचा आहे सॉल्व. बऱ्याच मुलांना अवघड जातो पण काही अवघड आहे का? अजिबात नाही. समजलंय मग? काही डाऊट? ओके, तर मित्रांनो जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण प्रॉपर बघितला असेल, ओके क्लिअर, तर मित्रांनो याचा आन्सर काय येईल ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगायचं आहे. ओके, याचा आन्सर काय येईल vayvari, हे बघा पहिलं लेक्चर ज्याने बघितलं नसेल त्याने बघा. ओके, दुसरंही बघा आणि प्रॉपर मित्रांनो vayvari आता तुम्हाला समजलं असेल तर याचा आन्सर काय येईल ते तुम्ही मला व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवायचं आहे. ओके, जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला ज्याने सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर आपले मित्र अभ्यास करत असतील लायब्ररी वगैरे मध्ये, सगळ्यांना हा चॅनल पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण हे बेसिक पासून लेक्चर समजलं पाहिजे. Okay, thank you so much.